नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज एक महत्वाचा आणि नवीन प्रश्न मुलांसाठी घेऊन आलेलो आहे. परिपूर्ण संख्या यावर आधारित प्रश्न समजून घ्या. खालीलपैकी परिपूर्ण संख्या कोणती? हा प्रश्न सोडविताना मुलं अंदाज लावतात मित्रांनो. काही मुलं परिपूर्ण संख्येचा अर्थ त्रिकोणी संख्या समजतात, काही मुलं परिपूर्ण संख्येचा अर्थ वर्ग संख्या समजतात, काही मुलं मित्रांनो परिपूर्ण संख्येचा अर्थ घनसंख्या समजतात आणि त्यांचा हा प्रश्न मित्रांनो चुकतो. आज आपण हा प्रश्न समजून घेऊया. तुम्ही सुद्धा तुमची कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो उत्तर टाका, परिपूर्ण संख्या याच्यातली कोणती आहे. आता परिपूर्ण संख्या म्हणजे नेमका अर्थ समजून घेऊया मित्रांनो. परिपूर्ण संख्या म्हणजे अशी संख्या असते मित्रांनो, लक्षात ठेवा, त्या संख्येचे विभाजक काढल्यास त्या संख्येला स्वतःला सोडून राहिलेल्या सर्व विभाजकांची बेरीज त्या संख्ये एवढी आली पाहिजे. अर्थ समजून घ्या. आता आपण एक एक पर्याय ठेवून बघूया आणि अर्थ समजून घ्या आणि समजल्यावर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुमच्यासाठी हा प्रश्न नवीन होता मित्रांनो. परिपूर्णाचा अर्थ समजून घ्या. आता पहिला पर्याय पंचेचाळीस आहे. प्रथम मित्रांनो पंचेचाळीसचे आपण विभाजक काढायचे. विभाजक मी जोडी पद्धतीने विभाजक मुलांना शिकवतो. पहिली जोडी कोणती मित्रांनो? एक पंचेचाळीस. इकडं कसोट्या वापरतो आणि इकडं त्या कसोटीनं भागल्यावर येणारं उत्तर इकडे लिहितो. याला जोडी पद्धत म्हणतात मित्रांनो. दोनने भाग जात नाही, तीनने भाग घालूया. तीन इकडं, तीन पंचेचाळीस ला भागा पंधरा. दुसरी जोडी मित्रांनो तीन पंधरा आली. पुन्हा अजून कोणत्या संख्येने भाग जातो मित्रांनो? चारने जात नाही, पाचने जातो. पाच नव्हे पंचेचाळीस. पुन्हा सहा सात आठ ने जात नाही, नऊ पाच पंचेचाळीस. या ठिकाणी मित्रांनो एखादी जोडी किंवा एखादा अंक डबल जर आला तर मी त्याला स्टॉप करतो, म्हणजे ही जोडी घ्यायची नाही. मित्रांनो आपले अविभाजक हे सहा आलेले आहेत. आता ही संख्या परिपूर्ण आहे का बघायचं असेल तर मित्रांनो याला सोडून, या स्वतः संख्येला सोडून राहिलेल्या संख्येची बेरीज करा आणि एवढी आली पाहिजे. आता बेरीज करून बघा मित्रांनो, नऊ पाच चौदा, पंधरा तीन अठरा आणि इथला एकच राहिला. यांची बेरीज करून बघा, एक आठ नऊ, नऊ चार तेरा, हातचाला एक, तेहतीस बेरीज आली. मित्रांनो बेरीज पंचेचाळीस आलेली नाही, त्याच्यामुळे पंचेचाळीस ही परिपूर्ण संख्या नाही. दुसरा पर्याय बघा बाळांनो, अठ्ठावीस. अठ्ठावीसच्या आधी विभाजक काढूया. पहिली जोडी एक अठ्ठावीस, नेहमी सर्वात लहान सर्वात मोठी त्या संख्येची विभाजक. दुसरी जोडी दोन चौदा. तिसरी जोडी तीनने भाग जात नाही, चारने जाईल, चार असं ते अठ्ठावीस. पुन्हा पाचने भाग जात नाही, सहाने जात नाही, सातने भाग जाईल, सात चौक अठ्ठावीस. अरे जोडी परत आली, स्टॉप, यांना घ्यायचं नाही, हे बाद. मग विभाजक आलेल्यामध्ये ती संख्या धरायची नाही, राहिलेल्यांची बेरीज करूया. एक चौदा दोन सोळा, सात आणि चार अकरा, ह्यांची बेरीज करा. एक आणि सहा सात, सात आणि एक आठ, एक आणि एक दोन, अठ्ठावीस. परफेक्ट आले मित्रांनो. म्हणजे दिलेली संख्या सोडून राहिलेल्या विभाजकांची बेरीज दिलेल्या संख्या एवढी जर आली तर मित्रांनो त्याला परिपूर्ण संख्या म्हणतात. म्हणजे आपलं उत्तर आहे अठ्ठावीस, पर्याय क्रमांक दोन. मित्रांनो परिपूर्ण संख्येचा अर्थ लक्षात आला का? आणि कुणा कुणासाठी मित्रांनो हे नवीन होतं त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा मित्रांनो, सर आमच्यासाठी हे नवीन होतं. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर असेच व्हिडिओ मित्रांनो नाविन्यपूर्ण सोप्या सोप्या गणितातील ट्रिक्स तुम्हाला Vijaykumar Narwane Sir या युट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील. पहा, स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या मुलांना शेअर करा. धन्यवाद.